सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आमच्या शाळेमध्ये पोलीस आपले मित्र हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. चला तर मग हा उपक्रम पाहूया.
तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्न विचारा. हां,
तुम्ही पोलीस कसे झाले?
मला पोलीस व्हायचं होतं आणि मला सेवा करायची होती जनतेची, आणि जे गोरगरीब असतात त्यांना आपल्याकडून न्याय दिला पाहिजे आणि एखादा कोणी अडचणीत असेल तर त्याला आपण मदत केली पाहिजे. आणि ह्या पदावर पोलीसमध्ये आल्यानंतर मदत करता येते. आज कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाचा अपघात झाला, कोणाचं मयत झाली, अशा ठिकाणी ताबडतोब माणूस पोलीसच हा मदत करतो रस्त्यावर येऊन, दुसरं कोणी करू शकत नाही. म्हणून मी पोलीस झालो.
हां, चला. हां,
तुम्ही कोणते कोणते काम करता?
मी आता पोलीसमध्ये सध्या माझी पोस्टिंग हायवेला आहे. तर इथं ताबडतोब समजा कोणाचा अपघात झाला किंवा काय रस्त्यात वाहन बंद पडलं किंवा कोणा रस्त्यात मदत पाहिजे तर ताबडतोब आम्ही आणि आमचा स्टाफ ते ताबडतोब पोहोचतो आणि जे काही तिथे घटना घडली ती सॉल्व्ह करून त्यांना मदत करण्याचं काम करतो.
अजून कोणाला विचारायचं? हां,
तुम्ही लहानपणी पोलीस बनायसाठी काय काय केलं?
मी लहानपणी पणापासून माझी इच्छा होती पोलीस व्हायचं. मग मी लवकर उठायचो, अभ्यास करायचा, व्यायाम करायचा, पुन्हा अजून अभ्यास करायचा, मोठा व्हायचा, कॉलेजपर्यंत गेलो आणि नंतर मग भरती झालो पोलिसामध्ये आणि भरती झालो नोकरीमध्ये. आज तुमच्यासमोर उभा आहे.
<laughs> हां, अनुष्का.
तुम्ही कधी पोलीस बनला?
बेटा, मी दिनांक 1/2/1990ला मी पोलीस झालो. माझी आज 35 वर्ष बेटा नोकरी झालेली.
शरण्या.
तुम्ही पोलीस झाला तेव्हा तुम्हाला काय काय शिकवलं?
पोलीस झाल्यानंतर आम्हाला कायदा शिकवला जातो. सर्वात महत्त्वाचं एक डिसिप्लिन शिकवलं जाते की 5 वाजता उठायचं म्हणजे 5 वाजता. आज सरांनी मला बोलवलं की 10 वाजता म्हणजे मी राईट झाला आलो. कारण जीवनामध्ये ज्याच्या डिसिप्लिन आहे, आपल्याला सकाळी 6 वाजता उठायचं म्हणजे उठायचं हे ठरलं पाहिजे. 7 वाजेपर्यंत आपल्याला तयार व्हायचं म्हणजे तयार व्हायचं आहे. 7:15ला शाळेत यायचं म्हणजे यायचे सरांच्या अगोदर, आणि राष्ट्रगीताला उभा राहायचं म्हणजे उभा राहायचे. राष्ट्रगीत मध्ये चालू आहे आणि आपण बाहेर उभा आहेत, हे अक्षम्य चूक आहे.
शिवांश.
तुम्हाला पोलीस झाल्यावर कसं वाटलं?
खूप आनंद झाला.
छान. चला अजून व्यवहारी. हां,
तुम्ही किती पण शिकला?
मी बेटा ग्रॅज्युएट झालो, BA शिकलो मी.
व्यवहारी.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये?
आता मी सध्या इथं चौफुला म्हणून आमचा महामार्ग पोलीस मदत केंद्र आहे, त्या पोलीस स्टेशनला.
अजून विचारा, मनातले प्रश्न विचारा. अजून कोणाला विचारायचे? झालं? ठीक आहे, विचारायचं. हां,
तुम्ही किती वेळ काम करता?
आम्ही 24 तास काम करतो, त्याच्यामधून 10-15 तास तर मी काम करावं लागते. 8 तास, 6 तास, 7 तास आराम भेटतो. ते बी ड्युटी करत करत आराम म्हणता येत नाही, पण समजी 24 तास बांधलेला असतो.
चला अजून. आविष्कार.
तुम्हाला पगार किती असतो?
आम्हाला पगार तर आमच्या लेवलला खूप चांगला आहे, असं म्हणता येत नाही की पगार कमी आहे म्हणून.
<laughs> हां,
आपल्या पदानुसार बेटा पगार असतो.
ठीक आहे. अजून विचारा अजून कोण आहे का? ठीक आहे. बस, साहेबांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या चिमुकल्यांच्या प्रश्नाला खूप छान छान उत्तर दिली. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा. आणि तुम्ही सुद्धा असे कष्ट घ्या, असे कष्ट करा. लहान आहात तुम्ही, तुम्ही आयुष्यामध्ये पाहिजे ते ध्येय गाठू शकता, पाहिजे ते मिळू शकता, पण तुम्हाला आतापासूनच एक हां
तुमच्यासाठी मुलांसाठी आदर आणत होतो. एक कसं असतं सर की आता हे मुलगा आहे, आता आम्ही म्हणतो की बा तुमच्या घरी आम्ही आलो ना तर पोलीस आले मारते असं कधी म्हणून देऊ नका तुमच्या आई बापाला.
हम्म, हम्म.
बरोबर. कारण मारते म्हणल्यानंतर लहानपणापासूनच पोलिसांविषयी जी नफरत तयार होते.
बरोबर.
बरोबर. पोलीस हा काका मदत करणार आहे आडी अडचणीला. कंप्लीट रस्त्यावर जाता बघा तुम्ही, एखाद्याचा अपघात जर बघितला, ऍक्सिडेंट बघितला, लोक सगळे व्हिडिओ शूट करतात, एकही रक्त बघून त्याच्या जवळ जात नाही, हात लावत नाही. फक्त पोलीसच असा आहे की तो मागं पुढे बघत नाही, त्याला असा आपला म्हणून उचलून घेऊन गाडीत टाकून पाठवतो आणि त्याच्यानंतर मग वैद्यकीय सेवा सुरू होते. तर अगोदर घटनास्थळाला फक्त पोलीसच मदत करतो.
बरोबर.
सर्वांनी लक्षात ठेवा, रस्त्यावर चालताना समोरून वाहन येताना आपल्याला दिसलं पाहिजे अशा पद्धतीने चालायचं.
हम्म.
आता लेफ्ट साईडला आपण चालतो ना सर, तर ही साईड सोडून द्यायची, आता राईट साईडला जायचं, कारण आपल्याला समोर येताना वाहन दिसते. हे आता चेंज झालेलं आहे, कारण लेफ्ट साईड आलं की आपल्या पाठीमागून एखादं वाहन येतंय का हे दिसत नाही, मग आपल्याला ठोकून गेलो ते पता लागत नाही, म्हणून आपल्याला सुरक्षित माझा राईट साईडला जायला सांगितलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगू आहे.
हम्म. धन्यवाद सर. सर, आपली शाळा ही खूप चांगली शाळा आहे. जवळजवळ बोरीपारधी, वाकडा पूल, वाकडा पूल, वरवंड, चोपला, यातून देऊळगावगाडा आणि वरवंडच्या हद्दीमध्ये सुद्धा मुलं येतात. आपल्या प्रॉपरची मुलं आपल्याकडे जवळ 60-70% प्रॉपरची मुलं आहेत, जवळ 30% मुलं आपली बाहेरगावची आहेत.
सर्वप्रथम आपल्या इथले मुख्याध्यापक सर घोगरे सर आणि मुख्याध्यापक सर जे आदरणीय स्टाफ, त्यांनी मला बोलवलं, त्याच्यामुळे आभार, मी त्यांचा प्रथम आभार मानतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तुम्हाला भेटल्यानंतर मला मनापासून आनंद झाला आणि ह्या शाळेचं नाव मी सुद्धा इथं येऊन वर्षभर झालेलं आहे, मी पण ऐकलेलं आहे. तर मला घोगरे सरांचा फोन आल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं की बाबा म्हणलं आपण शाळेवर एकदा भेट देऊ. आणि नंतर आमच्या स्टाफनं पण सांगितलं की सर ते शाळेत छोट्या शाळेजवळ आणि विठ्ठलवाडी एक छोटं गाव आहे, पण ते शाळेचं नाव खूप मोठं आहे, म्हणून आपण भेटच देऊ. म्हणून आम्ही सकाळी सकाळी आज आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो. तुम्हाला भेटून आनंद झाला. सांगतो की तुम्ही आज खूप खूप लहान आहेत आणि हीच वेळ आहे की भविष्यात काय करायचे, भविष्यात आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्यात आणि आपल्याला इथून शाळेतून संस्कार कसे घ्यायचे आहेत. जसं आपल्याला आपली आई सांगते, आपले पप्पा सांगतात की हे करू नको, ते करू नको, गोंधळ घालू नको, अभ्यास कर चांगला, चांगला खेळ आणि चांगला मोठा ऑफिसर हो.
तर त्याच्यासाठी जसे आपल्याला आपण सकाळी उठतो, आंघोळ करतो, चांगले कपडे घालतो, मग नंतर काय करतो आपण? नाश्ता करतो. नाश्ता केल्यानंतर काय होतं की आपलं ऊर्जा भेटते, आपण चांगलं जेवण करतो. तसंच आपल्या दिमागाला लहानपणापासून एक सवय लागली पाहिजे वाचनाची, प्रत्येक व्यायाम करण्याची. ह्या ज्या गोष्टी आपल्या ॲक्टिव्ह राहण्यासाठी आपल्याला म्हणजे मनोधैर्य वाढतं, आपला अभ्यास करण्यासाठी स्मरणशक्ती वाढते. आणि ह्या आपण लहानपणापासून जर अवगत केल्या तर त्याची चांगली इच्छा निर्मिती तयार होते शरीरामध्ये. आणि आपण जर ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं नाही तर मग नंतर नंतर ते आपलं करा वाटत नाही, मग आपण डायवर्ट होतो, बाजूला होतो. आणि आपल्या मग आपण जसं जसं मोठं होलो का, एक मित्र मोठा होतो, क्लास अधिकारी होतो, मग आपण साधा सेवक पण होत नाही किंवा आपण बेकार राहतो. मग ते इतकं मोठं झाल्यानंतर ज्यावेळेस आपण भविष्यामध्ये खूप मोठे होऊ त्यावेळेस मग आपला पश्चाताप होतो. अरे बघा, माझाच मित्र किती मोठा झाला आणि मी अभ्यास केला असता तर मी सुद्धा त्यासारखाच मोठा झाला असतो. ते आणि मी काय वेगळा नव्हतो, त्याला बी दिमाग सारखाच होता, मला बी दिमाग सारखाच होता. मी थोडंसं गुंडगिरी केली, चुकीचं वागलो, सरांचं ऐकलं नाही. पण त्यावेळेस आपल्याला हे सर समोरासमोर डोळे झाकले की दिसतात की सरांना सांगितलं होतं आणि मी चुकलो, आता काय पुन्हा जन्म नाही. आणि एकदा चूक झाली की पुन्हा चूक दुरुस्त करण्याला फार वेळ जातो. त्यासाठी आता आता ही जे वय आहे आपलं, तुमचं सगळ्यांचं बालपण आहे, ह्याच्यामध्ये मुलींचं हे आणि सरांना ज्या तुम्हाला सांगतात हे कुठल्या शाळेत बघितलं नाही एवढा प्रोत्साहन आणि त्यांना उत्साह. आणि लहानपणापासून जसं आता अमेरिकेमध्ये शिकवतात, बाहेर देशामध्ये शिकवतात, ते इथे दिसतं मला सर. मी पण बघतो की बाहेर लोकांना की आज फक्त मनोधैर्य कसं वाढवायचं, लेकराला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं, लेकराची हिंमत कशी पॉझिटिव्ह करायची, हे इथं बघितलं सर. नुसतं अभ्यासच नाही तर तुम्हाला किती मिनिटामध्ये फ्रेश दिसतो, हे सगळे सगळे मुलं मला आज फ्रेश वाटतात. एकाचाही चेहरा असा शांत चोरून बसल्यासारखा वाटत नाही सर. आणि तुम्हाला अजून सांगतो, पुढं पुढं चांगला अभ्यास करा, चांगलं शिका, या शाळेचं नाव करा आणि नंतर सरांना येऊन भेटा की साहेब मी ह्या शाळेचा विद्यार्थी आहे. आज ते म्हातारे होतील, वयोवृद्ध होतील, कुठे होतील, पण झाले जसं मी आज एक पदान अधिकारी आहे तसं मी माझं काम आहे झालं तुम्ही झाल्यानंतर की सर मी या शाळेचा विद्यार्थी आहे, मला सन्मान वाटतो, हे सगळ्यात मोठं आहे. असंच पुढं पुढं जात राहा. मला तुमच्याकडून मला माझी तुम्हाला शुभेच्छा आणि मी माझा दोन शब्द संपवतो. तर आमच्या IPS Kiran Bedi मॅडमने एक पुस्तक लिहिलेलं आहे सर.
हो, बरोबर.
What went wrong म्हणून, नेमकं कुठं चुकतं माणसात किंवा कुठं चुकलं.
बरोबर.
तर एक मुलगा लहानपणापासूनच गुन्हेगार असतो आणि एक मुलगा चांगला अभ्यास करणारा असतो. तो अभ्यास करून सर तो शिक्षकच असतो, शिक्षक होतो. परंतु त्या मुलाला माहीत नसतंय की हे शेजारी असलेला मुलगा काय काम करतो. लक्ष द्या बरोबर.
शेजारी असला मुलगा काय काम करतो जे, आणि त्याच्यात जवळ शेजारी असल्यामुळं एकमेकाची दोघांची चांगली मैत्री आणि ओळख होते. यांना माहीत नसते की हे काय करतो आणि यांना माहीत नसते की हे काय करतो, पण दोघांची चांगली मैत्री होते. आणि एक जे मित्र गुन्हेगार प्रवृत्तीचा असतो हा गांजासारखा चरससारखा व्यापार करतो आणि हे बाहेर फिरल्यानंतर पोलिसांना माहीत असतो की हा मुलगा काय करतोय. मग हे दोघं एका दिवशी रविवारी जेवण करण्यासाठी निघतात. जेवण करण्यासाठी गेल्यानंतर सर हे दोघं म्हटलं असतात, पोलीस त्यांचा ऑटो उभा करतात, थांबवतात, याला पकडतात, त्याच्याकडे चरस भेटतं. चरस भेटल्यानंतर हे दोघं मित्रच आहेत. ह्याला मित्राला काहीच माहीत नसतं की ह्या काय करतो. पोलीस दोघाला पकडतात, दोघांवर गुन्हा दाखल करतात आणि याची नोकरी जाते, ह्याचं लाईफ बर्बाद होतं आणि हा जेलमध्ये जातो. तर त्याच्यामध्ये त्याला पनिशमेंट होते, पनिशमेंट म्हणजे शिक्षा होते आणि लाईफ बरोबर होतं. म्हणून मित्र चांगला असला पाहिजे. मित्र काय करतो आणि गोड बोलणारा मित्र अजिबात नाही करायचा, तिखट बोलणारा मित्र पाहिजे. नाही मला आवडत नाही तुझं, तुला काय करायचं कर, मी तुझ्याबरोबर राहत नाही, असा म्हणणारा सगळ्यात चांगला मित्र आणि मैत्रीण. मित्र म्हणजे काय, दोघं पण. तर हे ह्या भविष्यात लक्ष द्या, चांगला मित्र असेल तरच मैत्री करा, चांगली मैत्रीण असेल तरच दोस्ताना करा, नाही तर अजिबात करू नका, त्यापासून लांब राहा आणि भविष्यात तुमचं उज्ज्वल कसं होईल एवढंच पहा.
आत्ता त्यांनी सांगितलं की लहानपणापासून चांगला अभ्यास केला की आपण नक्कीच मोठे होऊ शकतो. आपण जर लहानपणी आईवडिलांचे, आपल्या शिक्षकांचे ऐकले तर परत आपल्याला मोठे झाल्यावर पश्चाताप होणार नाही. ते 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 आत्ता मोठे आहे, ते त्यांनी त्यांचं उदाहरण दिलं की मी लहानपणी काय काय केलं, ते त्यांनी अभ्यास कसा केला हे सांगितलं. धन्यवाद.
पोलिसांनी सांगितले की आपण लहानपासूनच चांगला अभ्यास केला, चांगलं शिकलो, चांगलं पाठांतर केलं तर आपण मोठे होऊन डॉक्टर, पोलीस, अधिकारी असे अनेक आपण लोकांना मदत करू शकतो. तर आपण आईवडिलांचं ऐकलं तर आपण शिक्षकांचं ऐकलं तरीसुद्धा आपण मोठे होऊ शकतो. आपण अभ्यास केल्यावर खेळात ते आपल्याला काही भेटले तर आपल्याला आनंद होतो. तसं आपण मोठे झाल्यावर आपल्याला आनंद होतो. तसंच आपण दुसऱ्यांना मदत केल्यावर सुद्धा आनंद होतो. Thank.